नागपूर मुंबई जाणाऱ्या बडनेरा उड्डाणपूल महामार्गावर आता अनेक भगदाड पडल्याने भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. अशात मात्र एकीकडे MIRD Maharail company वतीने पुलाचे रुंदीकरणाचे काम संथगतीने सुरू आहे, तर दुसरीकडे पडलेल्या भेगांवर थातूर मातूर डागडुजी केल्याने रेल्वे प्रशासन आता काम फत्ते झाल्याचे सोंग करीत आहे. या घटनेची माहिती मिळताच खासदार बळवंत वानखडे यांनी घटनास्थळ गाठून उपस्थित रेल्वे अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात.
बडनेरा amravati रेल्वे क्रॉसिंगच्या उड्डाणपुलावर गेल्या 2018 पासून या उड्डाण कामाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. MRIDC Maharail या कंपनीच्या माध्यमातून हे काम होत आहे. रेल्वे मंत्रालयाकडून मंजूर केलेलं हे काम पियुष गोयल रेल्वे मंत्री यांनी या कामाला हिरवी झेंडी दिली होती. मात्र हे काम आपण पाहू शकता, हे त्या खाली हे काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात खोदकाम केलेलं आहे आणि अजूनही काम सुरू आहे. अतिशय संथ गतीने हे काम सुरू होतं आणि त्यामुळे या ठिकाणी 15 ते 20 फूटपर्यंत असे खड्डे खोदलेले होते या उड्डाणपुलाच्या पायथ्याशी. त्यामुळे या पायथ्यात पावसाचं पाणी जिरून या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आपण पाहू शकता, माझे कॅमेरामॅन राहुल दाखवतील. हे पहा, हे आधी अगदी एक एक इंचाची भेग होती, आता मात्र आपण इथं पाहू शकता, मी आपणास दाखवू शकतो की 4 ते 5-6 इंचाची गॅप इथं भेग पडलेली आहे आणि ही भेग वाढतच जात आहे. सर्वीकडे आता वाहतूक सुरू आहे. जड वाहने सुद्धा या रस्त्याने जात असतात आणि या रस्त्याच्या भेगीमुळे हा रस्ता कधी कोसळून पडेल याची शाश्वती नाही. त्यामुळे येथे फार मोठा अपघात होण्याची आणि प्राणहानी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. MIDCने मात्र या ठिकाणी थातूरमातूर काम केलेलं दिसत आहे. या भेगेत फक्त सिमेंटाचं पाणी टाकलेलं आहे आणि या सिमेंटाच्या पाण्याचा काही अर्थ उरलेला नाही, कारण हे भेगा दिवसेंदिवस वाढत आहेत. जे वाहतूक शाखा आहे, वाहतूक शाखेने या रस्त्यावरील जड वाहतूक बंद केलेली आहे आणि लहान लहान गाड्या ज्या आहेत ते सुरू ठेवल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. ही जर अशीच अवस्था राहिली तर निश्चितच एक मोठा अपघात होण्याशिवाय कोणीही टाळू शकणार नाही. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि रेल्वे प्रशासनाने काळजी घ्यावी व याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी बडनेरावासियांकडून होत आहे. कॅमेरा पर्सन राहुल वानखडेसोबत मी मच्छिंद्र भटकळ, city news, Amravati.